नमस्कार, या नोटच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. pavitra portal शिक्षक भरती संदर्भामध्ये एक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. आपल्या सर्वांना माहिती आहे की पवित्र पोर्टलला फेज 2 म्हणजे टप्पा 2 साठीची प्रक्रिया सुरू आहे आणि प्रत्येक संस्थांना, जिल्हा परिषदांना, महानगरपालिकांना आणि नगर परिषदांना आपल्या संस्थेमध्ये ज्या काय रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांचा रोस्टर म्हणजे जाहिरात अपलोड करण्यासाठीची सुविधा ही सध्या सुरू आहे. आता यासाठी 31 मार्च 25 पर्यंतची अंतिम मुदत देण्यात आलेली होती, परंतु जास्त प्रमाणामध्ये जिल्हा परिषदांच्या जागा त्याच्यामध्ये आलेल्या नाहीत. काही संस्थांच्या, महानगरपालिकेच्या, नगर परिषदेच्या जागा आलेल्या आहेत, परंतु कमी प्रमाणात जिल्हा परिषदांच्या जागा आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे जिल्हा परिषदांच्या जागा वाढाव्यात यासाठी पुणे आयुक्त कार्यालयासमोर अयोग्यधारकांचं आंदोलन सुरू आहे. आणि या आंदोलनाचाच एक आपण परिपाक म्हणूया किंवा त्याचा एक परिणाम म्हणूया की या ठिकाणी आयुक्त कार्यालयाने पवित्र पोर्टलवरती जाहिराती अपलोड करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. तर या संदर्भातच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया. तसेच या ठिकाणी TAIT 3 साठी जागा येतील का किंवा ठिकाणी जर समजा याच टप्प्यामध्ये जागा भरल्या तर या ठिकाणी नेमकं पुढं काय होईल या संदर्भात तुमच्या मनामध्ये बरेच या ठिकाणी प्रश्न आहेत, तर त्या संदर्भात आपण या व्हिडिओमधून चर्चा करूया. तर जर तुम्ही TAIT 3 ची तयारी करत असाल तर या ठिकाणी TAIT 3 ची तयारी तुम्हाला चांगल्या प्रकारे व्हावी, योग्य मार्गदर्शक तुम्हाला मिळावेत, योग्य बॅच मिळावी यासाठी विजयी भव नावाची बॅच या ठिकाणी सुरू आहे. राहुल मिसाळ सर आणि त्यांची टीम तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण बॅचमध्ये संपूर्ण विषयांचं मार्गदर्शन करणार आहे. आणि जे मानसशास्त्र हा विषय आहे हा आपला YouTube लाईव्हच्या माध्यमातून पूर्णपणे कंप्लीट होईल. या ठिकाणी YouTube लाईव्हच्या माध्यमातून आपण जसं या ठिकाणी पाठीमागे TET असेल किंवा टेट असेल किंवा सीटेट असेल यासाठी आपण लेक्चर घेतो, तर त्या माध्यमातून तुमचा मानसशास्त्र हा विषय पूर्णपणे कंप्लीट केला जाईल. परंतु इतर जे काय सगळे विषय असतील ते बॅचच्या माध्यमातून घेतले जातील. यासाठी 2 एप्रिल पर्यंत 2 एप्रिलला ही बॅच या ठिकाणी सुरू होत आहे. यासाठी सध्या ऑफर सुरू आहे. 2000 रुपयाची जी काय तुमची बॅच आहे तर ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 1500 रुपयामध्ये घेता येणार आहे. यासाठी एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि बॅच जॉईन करा. यासाठी जर तुम्हाला काय अडचण आली तर या ठिकाणी तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल टेट परीक्षेची किंवा सीटेट परीक्षेची, म्हणजे ऑल इन वन या ठिकाणी तुम्हाला कमी ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची टेस्ट मिळवायची असेल तर या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अभ्यास नावाचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या किंवा जी वेबसाईट आहे onlineabhyas.com, तुम्हाला टेट परीक्षेसाठी डायरेक्टली कॉम्प्युटरवरती किंवा लॅपटॉपवरती प्रॅक्टिस करायची असेल, रिअल एक्झामचा फील घ्यायचा असेल तर onlineabhyas.com ही वेबसाईट आहे, तुम्ही त्याच्यावरती जाऊन डायरेक्टली प्रॅक्टिस करू शकता. सेट एक्झामिनेशनची टेस्ट सिरीज आपल्याकडे अवेलेबल आहे, पण सीटेटचे आहे, टेटचे आहे. आणि लक्षात ठेवा, तुम्ही टेट परीक्षेची टेस्ट सिरीज जॉईन केली तर त्याच्यासोबत तुम्हाला जे काय बँकिंगचं जे काय संपूर्ण क्वेश्चन पेपर असतात बँकिंगसाठीचे, जसे तुम्हाला रिझनिंगचे किंवा बुद्धिमत्तेचे प्रश्नांची प्रॅक्टिस व्हावी यासाठी तुम्हाला पॅकेज पहा मिळून जाईल. तर यासाठी 299 रुपयामध्ये तुम्हाला ही टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. 3 महिन्यासाठी तुम्ही ती जॉईन करून घ्या. आता या ठिकाणी आपण बघूया या ठिकाणी नेमकं काही गोष्टी काही घडामोडी या ठिकाणी पहा घडतील किंवा तुमच्या मनामध्ये जे काही पहा संभ्रम आहेत तर ते नेमकं या ठिकाणी काय आहे. तर बघा 31 मार्च 25 पर्यंत ही पहा मुदतवाढ देण्यात आलेली होती, परंतु काही जिल्हा परिषदांच्या महानगरपालिकांच्या अजून पहा जागा अपलोड होणं पहा गरजेचं आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पहा जिल्हा परिषद जागा जास्त आल्या त्या ठिकाणी पहा मेरिट पहा नक्कीच कमी होतं आणि यासाठी पहा सर्वजण पहा प्रेफरन्स पहा देत असतात आणि या जागा या ठिकाणी आल्या पाहिजे असंच या ठिकाणी पहा माझं सुद्धा पहा वैयक्तिक मत. तर पहा यासाठी या जागा पहा जास्तीत जास्त अपलोड व्हाव्यात यासाठी पहा मुदतवाढ मिळणं पहा गरजेचं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी जिल्हा परिषद असतील महानगरपालिका असतील तर या जागा कोणते येणार आहेत तर पहा 10% ज्या काय पहा पाठीमागे पहा रिक्त ठेवलेल्या होत्या पहा 10% राखीव ठेवलेल्या होत्या. त्याच्यानंतर जे काय पहा गैरहजर विद्यार्थी राहिले आहेत त्यांच्या जागा, अपात्र जे काय पहा ठरले पहिल्या टप्प्यामध्ये तर त्यांच्या जागा, या जागा येणार आहेत. त्याच्यामुळे पहा TAIT 3 ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असं या ठिकाणी एक संभ्रम आहे. बरेच जण या ठिकाणी विचारणा करतात की सर जर समजा याच 2 टप्प्यामध्ये पहा जागा भरल्या गेल्या तर मग TAIT 3 साठी काय जागा शिल्लक राहतील का राहणारच नाही. त्या ठिकाणी लक्षात ठेवा, अशी कोणतीही भीती तुमच्या मनामध्ये पहा ठेवू नका, कारण या ज्या काय पहा जागा आहेत ना या जागा जी काय संच मान्यता 22-23 आहे तर त्या अनुसारच पहा येणार आहेत. नवीन संच मान्यतेनुसार ज्या काय पहा जागा रिक्त होतील तर त्या कोणत्याही जागा या टप्प्यामध्ये पहा येणार नाहीत आणि त्या ज्या काही जागा येतील पहा नवीन संच मान्यतेनुसार तर त्या पहा TAIT 3 वरती पहा भरल्या जातील, जिल्हा परिषद असेल महानगरपालिका असेल. त्यामुळे या ठिकाणी टप्पा 2 साठी ज्या काय पहा जागा येणं गरजेचं आहे त्या आल्याच पाहिजेत आणि TAIT 3 साठी ज्या काय पहा जागा आहेत त्या येणारच आहेत. त्या जागा काय आत्ता लगेचच या टप्पा 2 मधून पहा भरल्या जाणार नाहीत. त्यामुळे म्हणजे काही वेळेस काय होतं की या ठिकाणी आपला मित्र टप्पा 2 मध्ये असेल आणि आपण TAIT 3 ची तयारी करत असो त्या ठिकाणी दोघांचे मतभेद या ठिकाणी असू शकतात. तर तसा कोणताही मतभेद तुमच्यामध्ये ठेवू नका. तुम्ही TAIT 3 ची तयारी करणार, TAIT 3 ची व्यवस्थितपणे शांत डोक्याने तयारी करा आणि टप्पा 2 साठी जे काही या ठिकाणी आपले मेहनत करतायत किंवा संघर्ष करतायत तर त्यांना त्यांचा संघर्ष करू द्या, आपण त्यांना उलटपा सपोर्ट करा या ठिकाणी. कारण यासाठी ज्या काही जागा आहेत त्या जागा पहा येथील जास्त वेगळ्या किंवा नवीन जागा कोणत्याही येणार नाहीत हे लक्षात असू द्या. तर आता मग 15/4/25 पर्यंत पहा मुदतवाढ दिलेली आहे आणि या मुदतवाढी अनुसार जागा पहा अपलोड होतील आणि या जागा एकदा का अपलोड झाल्या याच्यामध्ये जिल्हा परिषद पण सुद्धा काही जागा पहा येण्याची शक्यता आहे, येतीलच नक्कीच या ठिकाणी पहा जिल्हा परिषद जागा पहा येतील. आता जे काय पहा नवीन संच मान्यता वगैरे आहे तर त्या अनुसार या ठिकाणी जागा ही TAIT 3 मध्ये येतील, परंतु जे काही जुनी संच मान्यता आहे तर त्या अनुसार आता जागा या ठिकाणी या टप्पा 2 मध्ये पहा येणार आहेत. आणि लवकरच पहा पवित्र पोर्टलला जे पसंतीक्रम वगैरे आहे म्हणजे 15 पर्यंत ही मुदत दिलेली आहे आणि त्यानंतर आपण म्हणूया की एप्रिल एंडिंग पर्यंत जे प्रेफरन्स आहे ते जनरेट करण्याची आणि लॉक करण्याची सुविधा सर्वांना मिळेल आणि आपल्या सर्वांनी त्या ठिकाणी पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक केले की नंतर लवकरच त्या ठिकाणी जी गुणवत्ता यादी, मेरिट यादी ती डिक्लेअर केली जाईल. तसेच या ठिकाणी TAIT 3 साठी जे विद्यार्थी तयारी करत आहेत तर त्यांनी कोणत्याही मनामध्ये कोणताही आपला किंतु परंतु ठेवू नये की जागा राहतील किंवा राहणार नाही, तर 100% जागा TAIT 3 साठी सुद्धा राहतील. त्यामुळे तुमचं सध्या एकच काम आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमचा अभ्यास करा आणि त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी तुमचं जे लक्ष आहे ते केंद्रित करणं हे तुमच्यासाठी फायद्याचं असणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने पवित्र पोर्टलवरती जाहिराती अपलोड करण्यासाठी 15 एप्रिल पर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. तसेच तुमच्या मनामध्ये जे काही संभ्रम तयार झालेले असतात किंवा या ठिकाणी आपण काहीतरी वेगळी माहिती ऐकतो आणि TAIT तुम्ही 3चा अभ्यास करताय परंतु थोडंसं आपलं लक्ष विचलित होतं, तर त्या संदर्भात या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगितली की टप्पा 2च्या ज्या काही जागा आहेत त्या त्या ठिकाणी असणार आहेत आणि TAIT 3च्या जागा तर त्या TAIT 3लाच असणार आहेत, नवीन जागा टप्पा 2 मध्ये भरल्या जाणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू फुल व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.